नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमार्फत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडनं 6 मे 2025पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, 115 पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे, ज्यासाठी 17,000 ते 40,000पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, फक्त मुलाखतीमार्फत या पदांसाठी सिलेक्शन केलं जाणार आहे. कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला जॉब मिळणार आहे. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमार्फत सार्वजनिक आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये programme coordinator, dietitian, executive assistant म्हणजे कार्यकारी सहाय्यक, डाटा एंट्री ऑपरेटर आणि MPW सारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. यासाठी 29 एप्रिल 2025पासून 6 मे 2025 या कालावधीमध्ये तुम्हाला गुगल फॉर्मच्या लिंकद्वारे ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तुमच्या माहितीसाठी गुगल फॉर्मची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. ही गुगल फॉर्मची लिंक असणार आहे. यावरती तुम्हाला क्लिक करून विचारलेली संपूर्ण इन्फॉर्मेशन भरायची आहे. मित्रांनो, आता यामध्ये कोणकोणते पदं भरली जाणार आहे, किती वॅकन्सी असणार आहे, त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये कार्यक्रम समन्वयक हे पद जे आहे ते भरलं जाणार आहे. 24 वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी 40,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. 35 वर्षापर्यंत तुमचं वय असेल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. पुढचं जे पद आहे डायटेशियन, 33 वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी 30,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. 40 वर्षापर्यंत तुमचं वय असलेले उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. त्यानंतर एक्झिक्युटिव्ह असिस्टंट 2 वॅकन्सी आहे, 30,000 रुपये पगार तुम्हाला दिला जाणार आहे. 38 वर्षापर्यंत वय असणं आवश्यक असणार आहे. डाटा एंट्री ऑपरेटर आणि MPW या दोन्ही पदांसाठी 45 वर्ष वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये डाटा एंट्री ऑपरेटरची 30 पदं तर MPWचे 26 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. डेटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी 18,000 रुपये प्रति महिना तर MPW या पदासाठी 17,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. आता प्रत्येक पदासाठी काही शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे, ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो, कार्यक्रम समन्वयक म्हणजेच प्रोग्राम कोऑर्डिनेटर या पदासाठी तुमचं MBBS, BMS, BHMS, BDS यापैकी कोणत्याही एका विषयातून पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांकडनं diploma, master in public health, DHA, CHA या विषयातील पदव्युत्तर पदवी आहे अशा उमेदवारांना तसेच 1 वर्षाचा अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तुमच्याकडे अनुभव नसेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन मात्र या ठिकाणी करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, MSc ITचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त जर या अगोदर तुम्ही बृहन्मुंबई महानगरपालिकेत काम केलेलं आहे, त्याचा अनुभव तुमच्याकडे आहे, तर तुम्हाला या ठिकाणी विशेष प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. पुढचं जे पद आहे डायटिशियन हे पद असणार आहे. या पदासाठी मित्रांनो कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून आहारतज्ञ शाखेतील BSc पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त UGC मान्यताप्राप्त विद्यापीठातील न्यूट्रिशन अँड डायटिक्स शाखेतील पदव्युत्तर पदवी देखील या ठिकाणी मागितलेलं आहे. या व्यतिरिक्त MSCITचा कोर्स आणि तुमच्याकडे बृहन्मुंबई महानगरपालिकेचा या अगोदरचा काही अनुभव आहे तर तुम्हाला या ठिकाणी विशेष प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. पुढचं जे पद आहे कार्यकारी सहाय्यक हे पद असणार आहे. यामध्ये वाणिज्य, विज्ञान, कला, विधी आणि तत्सम शाखेतले काही पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये 100 गुणांचा मराठी आणि 100 गुणांचा इंग्रजी विषय घेऊन तुम्ही उत्तीर्ण झालेला असणं देखील आवश्यक असणार आहे. यामध्ये मराठी आणि इंग्रजी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट इतका स्पीड, MSCIT परीक्षा उत्तीर्ण असल्याचं सर्टिफिकेट आणि बृहन्मुंबई नगरपालिकेचा काही अनुभव असेल तुमच्याकडे तर अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. पुढचं जे पद आहे डाटा एंट्री ऑपरेटर हे पद असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी, या व्यतिरिक्त माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये 100 गुणांचा मराठी विषय घेऊन तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता यामध्ये मराठीचा 30 शब्द प्रति मिनिट तर इंग्रजीचा 40 शब्द प्रति मिनिट इतका टायपिंग स्पीड मागितलेला आहे. या व्यतिरिक्त दिलेले स्किल जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. शेवटचं जे पद आहे MPW या पद असणार आहे. या पदासाठी मित्रांनो माध्यमिक शालांत परीक्षामध्ये तुमचा मराठी विषयी 100 गुणांचा असणं आवश्यक असणार आहे आणि अशा उमेदवारांना या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. या व्यतिरिक्त MSCITचा कोर्स तुमचा उत्तीर्ण असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुमच्याकडे काही बृहन्मुंबई महानगरपालिकेचा या अगोदरचा अनुभव असेल तर तुम्हाला विशेष प्राधान्य देखील या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता या सर्व पदांसाठी ॲप्लिकेशन करण्यासाठी 29/4/2025 ते 6 मे 2025 हा कालावधी असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला गुगल फॉर्मच्या लिंकद्वारे तुमचं अर्ज जो आहे तो करायचा आहे. म्हणजे जी लिंक मी वरती दिलेली आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिली आहे, त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. विचारलेली संपूर्ण माहिती तुमची व्यवस्थित भरायची आहे. जे कागदपत्र त्या ठिकाणी विचारलेले आहे ते सर्व कागदपत्र स्कॅन करून तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचे आहे आणि तुमचा जो अर्ज आहे तो 6 मे 2025पर्यंत तुम्हाला पूर्ण करायचा आहे. यानंतर मित्रांनो आरोग्य विभागामार्फत उमेदवारांनी केलेल्या कागदपत्राची छाननी केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना ईमेलद्वारे मुलाखतीसाठी बोलावण्यात येणार आहे. यासाठी ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अर्ज करतेवेळी म्हणजे गुगल फॉर्म भरतेवेळी तुम्हाला अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण पुढची जी अपडेट तुम्हाला दिली जाणार आहे ती याच ईमेल ॲड्रेसमार्फत आणि याच मोबाईल नंबरमार्फत दिली जाणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, तुमची इंटरव्ह्यू होणार आहे, मुलाखत होणार आहे आणि मुलाखत झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांची गुणवत्ता यादी ही संकेतस्थळावरती प्रदर्शित करण्यात येणार आहे. आता तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अर्ज करतेवेळी जोडणं आवश्यक असणार आहे, सदर पदाकरता कोणकोणती कागदपत्र आवश्यक असणार आहे त्याची यादी देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये तुम्ही केलेला अर्जाचा नमुना असेल, SSC गुणपत्रक, HSC गुणपत्रक, पदवी गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, पदव्युत्तर गुणपत्रक प्रमाणपत्र, काही अतिरिक्त पदवी असेल, डिग्री असेल, डिप्लोमा असेल त्याचं प्रमाणपत्र, MSCITचं प्रमाणपत्र आणि अनुभवासंदर्भाचं प्रमाणपत्र, या संपूर्ण गोष्टी तुम्हाला आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया ती पूर्ण करायची आहे. गुगल फॉर्मद्वारेच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे, फक्त मुलाखतीमार्फत या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, डेटा एंट्री ऑपरेटर हे पद जर सोडलं तर बाकी सर्व पदांसाठी डायरेक्टली मुलाखत असणार आहे. मात्र डेटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी संगणकावरती प्रात्यक्षिक परीक्षा देखील घेण्यात येणार आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. 6 मे 2025 तुमचे ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.